तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी शिवमल्हार प्रतिष्ठानच्या वतीने भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये वडज ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील अनेकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. त्र्याण्णव रक्तदाते या ठिकाणी येऊन रक्तदान करून गेले. यामध्ये श्री कुलस्वामी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, सर्व शिक्षक वृंद, शिक्षणार्थ्यांनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, श्री कुलस्वामी माध्यमिक विद्यालय शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान पदाधिकारी कर्मचारी वृंद, वडज गावातील ग्रामस्थांनी तसेच जुन्नर भागातून देखील अनेकांनी सहभाग घेतला. रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान तीर्थक्षेत्र वडज, श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान बारो जुन्नर, श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्ट यांची मोलाची साथ लाभली. सदर शिबिराकरिता श्री कुलस्वामी सहकारी सोसायटीचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोषदादा चव्हाण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघचालक जुन्नर अरुणजी कबाडी, वडगाव गावचे सरपंच सुनील चव्हाण, श्री कुलस्वामी शिक्षण समिती अध्यक्ष एड उल्हास चव्हाण, विठ्ठलवाडी वडज Ganesh Chavan, doctor Shrikant Hande, doctor Amay Doke, doctor Bhupendra Bhagat, doctor Aniruddha Karpe, doctor Umesh Rathod, doctor Nilesh Salunke, मुख्याध्यापक सतीश निमसे, प्राचार्य रोहन साळुंके, राजेंद्र चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, मंगेश चव्हाण, दत्ता चव्हाण, ओमकार शिंदे, साहिल शिंदे, विपुल चव्हाण, मोहन चव्हाण, राजाराम धो चव्हाण, किसन चव्हाण, अलका काळे, वंदना शेळके, शुभांगी चव्हाण, मनीषा साळुंके, किरण साळुंके यांनी भेट दिली. या प्रसंगी सर्व पदाधिकारी व डॉक्टर यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर भूपेंद्र भगत व डॉक्टर अमय वाघ यांनी सद्यस्थितीमध्ये रक्तदानाची गरज व महत्त्व पटवून दिले. सरपंच सुनील चव्हाण यांनी सर्व ग्रामस्थ मंडळी तसेच पदाधिकाऱ्यांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. यावेळी सर्व रक्तदात्यांची चहापान नाश्त्याची तसेच डॉक्टर व टीम आयोजकांची भोजन व्यवस्था देखील करण्यात आली होती. या प्रसंगी सर्व कार्यक्रमाचे नियोजन संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण जाधव, उपाध्यक्ष उद्धवदादा चव्हाण, सचिव खंडूशेठ चव्हाण, सहसचिव अविनाश चव्हाण, खजिनदार सुरेश साळुंके, सदस्य निवृत्ती महाराज चव्हाण, नंदाराम चव्हाण, दीपक शिंदे, योगेश साळुंके, अतुल जाधव यांनी केले. पुणा ब्लड सेंटरच्या सर्व टीमने व संतोष साठे यांनी उत्तमरित्या सहकार्य केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार महाराज साळुंके यांनी केले. तसेच लक्ष्मण जाधव व सुरेश साळुंके यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज वडज गावात शिवमल्हार प्रतिष्ठान, स्वामी समर्थ प्रतिष्ठान वडज आणि स्वामी पत समर्थ प्रतिष्ठान बारो आयोजित भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कुलस्वामी क्रेडिट सोसायटीचे माजी उपाध्यक्ष आणि विद्यमान संचालक संतोषदादा चव्हाण, आर आर एस एसचे तालुका अध्यक्ष अरुणजी कबाडी साहेब, सर्व डॉक्टर वर्ग आणि ह्या देवस्थानचे शिक्षण कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट उल्हासजी चव्हाण हे सर्व उपस्थित होते. आणि सर्व तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षण कमिटी, I T I प्राचार्य हे सर्व उपस्थित होते. आज चांगल्या प्रकारे वडज इथं रक्तदान शिबिर संपन्न झालं आणि ह्या रक्तदान शिबिरला सगळ्यात मोठं योगदान आणि सहकार्य लाभलं ते कुलस्वामी माध्यमिक कुलस्वामी औद्योगिक परिषद I T I ह्या सर्व वर्गांचं, सिस्टीमचं आणि त्यांच्या मुलांचं. कारण की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. जसं आपण अन्नदान केलं पुण्य भेटतं, रक्तदान केलं पुण्य भेटतं आणि हे केलंच पाहिजे. कारण काय आहे का कोणाला तर रक्ताची गरज असते इमर्जन्सी, आणि आपलं रक्त त्या इमर्जन्सी माणसाला भेटलं तर आयुष्यात हिशोब धा कर्माचा होतो, धर्माचा होत नाही. तुम्ही किती देवदेव करा आणि एखादं रक्तदान केलं तर एखाद्या गरजूला कामी आलं तर त्याच्या कुटुंबाला असन, त्याला असन, हे पुण्य भेटत असतं. तर माझं सर्वांना एक आव्हान आहे आणि साथ आहे का रक्तदान जास्तीत जास्त प्रमाणात करा. तर आमचे सहकारी आणि विद्यमान उपसरपंच अक्षय भाऊन रक्तदान केलं म्हणजे निम्म्या गावात रक्तदान केलं असं आम्ही समजतो. आणि सगळ्यात मोठं श्रेय हे जे कार्यक्रम शेवटला तडसण्याला याला जे आमचे को ग्रामपंचायत कोर कमिटीचे अध्यक्ष आणि शिवमल्हारचे संस्थापक लक्ष्मण नाना असतील, उद्धवदादा, समाजसेवा काय असते उद्धवदादा पण शिकावं, आणि महाराज असून गोंड्या महाराज म्हणजे तुषार महाराज साळुंके असतील, तंटामुक्त उपाध्यक्ष लक्ष्मण नाना असतील आणि आमचे दाजी नंदरामदाई चव्हाण असतील आणि आळंदी धर्मशाळेचे खजिनदार नृत्यनाना असतील किंवा शिवमल्हार प्रतिष्ठानचे नाण्या विश्वस्त सुरेश साहेब असतील आणि दक्षता कमिटीचे अध्यक्ष आणि ह्या याचे सचिव अविनाश भाऊ चव्हाण असतील. ह्या सर्व हो काय कंचं काम होताना भागवत साहेब एक सिस्टीम असते, एक प्लॅन असतो. एकटा किती बी मोठा असतं, गाव करीन म्हणा, गाव करीन ते राव करू शकत नाही, ती सगळी सिस्टीम. आणि ह्या संस्थेचे विश्वस्त आणि आमचे मोठे बंधू दीपकदा शिंदे असतील जे समृद्धी सेलचे डीलर आहेत, या सर्वांनी मिळून कबाडी साहेब आहे ना, कबाडी साहेब असेल बघा रक्तदान चालू आहे. आणि आमच्या का पहिल्यांदा म्हणजे प्रतिष्ठानमार्फत देवळात हे पहिल्यांदा रक्तदान झालेलं आहे. आणि असे कॅम्प्स आता सुरुवात आहे, असेच कॅम्प आपण सहा सहा महिन्यांनी आपला आता सक्सेस झाला तर करीत जाऊ, कारण की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आणि सगळ्यात मोठं ह्या टीमचं ओके, एवढे वयस्कर असून अरुण मामा असतील, जाधव साहेब असतील, ही सगळी टीम काम करते आणि यांचं काम नुसतं इत ह्याच पुरतं मर्यादित नाही. तर ग्रामपंचायतचं आता जाधव साहेबांचा विषय बोलायचं झालं तर ग्रामपंचायतचे कोर कमिटीचे अध्यक्ष असून आमचे जेवढे ते इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर एच पीचे, ठीक आहे. तर उद्या आमच्या ग्रामपंचायत कोणतं काम झालं तर त्यांनी ज्यावेळेस अप्रुव्हल देत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कोणत्याही ठेकेदाराला चेकसुद्धा काढत नाही. मग आणि त्यांचं काम नुसतं वडच पुरतंच नाही, मारुती मंदिर झालं त्यांना त्यांचं मोठं योगदान आहे, आणि धर्मशाळा चालू आहे त्या ह्या टीमचं सगळ्यांचं योगदान मोठं आहे आणि यांचं योगदान असंच राहो, यांना उदंड आयुष्य लाभो. कारण की उदंड आयुष्य आणि आरोग्य दीर्घ आयु आरोग्य लागो का तर उदंड आयुष्य लाभलं, आरोग्यमान चांगलं लाभलं तर हे गावाची सेवा करू शकतात. अशीच खंडेराय चरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.